चढला होता इतकंच मला म्हणावं लागेल. बाकीच्या ठिकाणी सुद्धा जर आपण पाहिलं की रामदास कदम खेडमध्ये त्यांना धक्का मिळाला आहे. इव्हन महाडमध्ये माणिकराव जगताप आले, म्हणजे जिथे तटकरे आणि जगताप असा जो एक संघर्ष आहे त्यातला फक्त यामध्ये एकच बघायला पाहिजे की तटकरे आणि रोह्याचा आपला जो किल्ला आहे तो मजबूत राखलाय, पनवेलमध्ये रामशेठ ठाकूर यांनी राखलेला आहे, तर तसंच माणिकराव जगतापांनी महाडचा राखलाय. ह्या लोकांनी केलं, फक्त राखू शकले नाही ते राणे आणि जाधव. जाधवांचा जो चिपळूणचा हा होता, जो प्रयत्न होता आपल्या ताब्यात होता, तो फारसा यशस्वी झालेला नाही. त्यामुळे लोकांची जी मानसिकता आहे तिथे ती नेत्यांना म्हणजे कळलेली आहे, पण ते त्यांना गृहीत धरतात आणि त्याचा फटका सगळ्यांनाच बसलेला आहे. राणेंना बसला तसा इतरांनाही बसलेला आहे असं मला वाटतं.
बरोबर, राणेंना बसला तसा इतर सगळ्या पक्षांना त्याचा फटका थोडाफार प्रमाणात बसला असं कुमार कदम म्हणतात. पण मला विशेषतः सिंधुदुर्ग संदर्भात विचारायचं आहे की राणे विरुद्ध सर्व पक्ष एकत्र आले आणि मतदार जागा झाला असं हे चित्र आहे का? तर राणेंची जी काही दादागिरी चालायची यापूर्वी ती मतदारांनी यावेळेला या नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये झुगारून लावलेली आहे.
मला असं वाटतं की मतदार जागा झालेला नाही, लोक कंटाळलेले आहेत. म्हणजे रत्नागिरीचा भाग, काही भाग आणि सिंधुदुर्गातला पूर्ण भाग ह्या दादागिरीला, हाणामारीला, मारामारीला, तोडफोडीला लोक कंटाळलेले आहेत. आणि हे लोक आता त्यांना जे व्यक्त करायचं ते जाहीररित्या करू शकत नाही, रस्त्यावर येऊ शकत नाहीत, पण बंद मतपेटीत ते करू शकतात हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे. आणि मला वाटतं मागच्या एकाच आपल्या IBMच्या याच्यामध्ये मी सांगितलं होतं की लोक आपला जो असंतोष आहे तो प्रगट करतील आणि पुढच्या निवडणुका पहा. आता या निवडणुका एक पहिला टप्पा झालेला आहे, ह्या फक्त 3च शहरांपुरता होता, पण कोकणातले लोक सुसंस्कृत आहेत आणि ह्या भागातले जे शहरातली जे मंडळी आहेत ती स्वतःला अगदी त्यांनी निर्धार केलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी मतदान केलं असं मला वाटतं. ते त्यांनी पक्ष न बघता व्यक्ती बघूनच हे मतदान केलंय असा माझा अंदाज हे आहे, म्हणणं आहे माझं.
बरोबर आहे की व्यक्ती बघून हा सगळं मतदान केला असा अंदाज आहे. एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे, खेडमध्ये नेमकं असं काय झालं की शिवसेनेला सत्ता सोडावी लागली? रामदास कदमांचं एवढं वर्चस्व असून देखील मनसेनी कोकणातलं पहिलं खातं खोललं खेडच्या नगर परिषदेतून.
नाही, खेड मतदारसंघ जो होता रामदास कदमांचा, तो मागच्या विधानसभेच्या वेळेला तो गेला आणि जे दापोलीचे आमदार आहेत सूर्यकांत दळवी यांचा मतदार म्हणून तो संघ झाला. रामदास कदम स्वतः गुहागरमध्ये गेले होते, तिथे गुहागरमध्ये त्यांचा पराभव झाला, त्यानंतर ते खेडमध्ये आले नाहीत. परंतु सूर्यकांत दळवी आणि यांनी जी आता मध्यंतरी जिल्हा परिषदेची अध्यक्षाची निवड होती त्याला आपल्या वहिनीला त्याचा अध्यक्ष केला असं एक जाऊन तिथे एक बराचसा असंतोष झाला होता. काही मंडळी तिथली राष्ट्रवादीमध्ये गेली होती आणि हा जो भाग आहे हा शिवसेनेच्या अंतर्गत या चढाओढीमुळे तो दूषित झालेला त्यांच्या दृष्टीने आणि त्याचा परिणाम हे मनसेला तिथले जे वैभव खेडेकर म्हणून आहेत ते पहिल्यापासून मेहनत घेतात आहे. म्हणजे मागच्या नगरपालिकेच्या सुद्धा त्यांनी मदत केली होती आणि रामदास कदम यांनी ज्या पद्धतीने ते पूर्वी त्याकडे लक्ष देतो त्या मतदारसंघाकडे त्यांचं तर लक्ष राहिलेलं नाही. ते मुंबईतून निवडून आल्यामुळे त्यांचं लक्ष नाही असं तिथल्या स्थानिक मंडळींचं म्हणणं आहे. आणि या सर्वाचा फटका बसलेला आहे. लोकांनी मग निवडायचं कोणाला, तर त्यांनी मनसेला निवडलंय आणि त्यामुळे मनसेचा झेंडा कोकणात तिथे रोवला गेलेला आहे.
बरोबर आहे, कोकणात मनसेचा झेंडा रोवला गेला तोही पहिल्यांदा शिवसेनेच्या विरोधात खेड मतदारसंघामध्ये. जनतेने इथं शिवसेनेच्या एकूण सगळ्या राजकारणाला जनता कंटाळली. खेडमध्ये फक्त विचार केला तर तिथे या ठिकाणी शिवसेनेला फटका बसलेला दिसतो. धन्यवाद कुमार कदम, तुम्ही कोकणातलं या सगळ्या राजकारणाचं विश्लेषण केलं. काय घडलं नेमकं कोकणात, जनतेने असा कौल का दिला याबद्दल बारकाईने त्यांनी आपल्याला सांगितलं. यानंतर आपण पश्चिम महाराष्ट्रातल्या दोन जिल्ह्यांबद्दल बोलणार आहोत ब्रेक नंतर. पहा फक्त आयबीएन लोकमत.